आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल.
शिक्षकांच्या फसवणूक प्रकरणी अशोक खलाणे यांना अटक, सत्त्याण्णव लाखाची बेकायदा वसुली, फरार मुख्याध्यापक व लिपिक यांचा शोध सुरू. चाळीसगाव सचिव व मुख्याध्यापकासह क्लार्कने शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी व शासनाची फसवणूक केल्याची घटना समोर आली आहे. एकूण पंधरा शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची फसवणूक करून सत्त्याण्णव लाख रुपये लाटण्यात आले आहे. या प्रकरणी चाळीसगाव पोलीस स्थानकात सचिव व मुख्याध्यापकासह क्लार्क विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. चाळीसगाव तालुका पंचायत समितीतील तालुका विस्तार अधिकारी विलास आनंदा भोई वय पन्नास, राहणार उंटवाडी, तिळकेनगर, नाशिक यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार विलास भोई हे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे कामकाज पाहतात. चाळीसगाव शहरात महात्मा फुले सामाजिक व शैक्षणिक विकास मंडळ संचलित जयहिंद माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय ही शाळा मालेगाव रोड लगत आहे. ही शिक्षण संस्था खाजगी अनुदानित असून सध्या या संस्थेचे सचिव अशोक हरी खलाणे राहणार नेताजी चौक चाळीसगाव हे असून मुख्याध्यापक अभिजित जगन्नाथ खलाणे राहणार धुळे रोड जयहिंद हायस्कूल जवळ चाळीसगाव व क्लर्क ज्ञानेश्वर दगा महाजन राहणार तेजस कोणार्क धुळे रोड चाळीसगाव हे आहेत. शिक्षण संस्थेतील सर्व कामकाज हेच पाहतात. दरम्यान जयहिंद माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे शासनाकडून येणाऱ्या पगाराच्या अनुदानातून सचिव, मुख्याध्यापक व क्लर्क यांनी काही शिक्षकांना नोकरीवरून काढून टाकण्याची धमकी दिली. एवढेच नाही तर बळजबरीने संमतीपत्रावर सह्या घेतल्या आहेत व काही शिक्षकांची कोणत्याही प्रकारचे प्रकारे संमती न घेता बेकायदेशीररित्या व शासनाचा कोणताही नियम व आदेश नसताना दोन हजार सहा पासून ते डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या पगारातून स्वतःच्या फायद्यासाठी रक्कम कपात केली आहे. एकूण पंधरा शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या पगाराच्या अनुदानातून सत्त्याण्णव लाख रुपये इतकी रक्कम कपात करण्यात आलेली आहे. श्रावण मांगो महाजन, दिनेश अनंत जगताप, किरण पोपट महाजन, विनोद सुखदेव सपकाळे, सुजितकुमार रामचंद्र सोनवणे, योगेश सापटू कांबळे सर्वजण उपशिक्षक, निळकंठ बाबूलाल पाटील, अविनाश दादाजी पाटील, हितेंद्र भिका वाघ, अरुण मधुकर सूर्यवंशी, पृथ्वीराज अमरसिंग चव्हाण, प्रियंका पुंड
पाटील, शीतल प्रभाकर क्षीरसागर, चेतन सूर्यकांत वाघ सर्वजण कनिष्ठ व्याख्याता, गुलाब हिम्मत पाटील शिपाई हे फसवणूक झालेले शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी आहेत. दरम्यान या प्रकरणी संस्थेचे सचिव अशोक खलाणे यांना दिनांक चौदा मार्चच्या रोजी रात्री आठ तीस वाजता चाळीसगाव पोलिसांनी अटक केली आहे. तर फरार आरोपी मुख्याध्यापक व लिपिक यांचा शोध सुरू आहे. या घटनेमुळे चाळीसगाव तालुक्यातील शैक्षणिक क्षेत्रात प्रचंड खळबळ उडाली असून आणखी काही
चर्चा सर्वत्र सुरू आहे.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.